शिवसेना शिंदे गटाचे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांना देखील मंत्रिपदाचा वेध लागला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माझ्या पाठीशी आहेत, मला आशीर्वाद नक्की देतील असा विश्वास आमदार बालाजी कल्याणकर यांनी व्यक्त केला आहे. आमदार निवडीनिमित्त रविवारी भक्ती लॉन्स येथे शिवसेनेचा कृतज्ञ सोहळा पार पडला. यावेळी ते बोलत होते. मागील 50 वर्षात विकासांची कामे झाली नाहीत, ते मी 2.5 वर्षात पूर्ण केले आहेत. मागील 50 वर्षात विकासांची कामे झाली नाहीत, ते मी 2.5 वर्षात पूर्ण केले आहेत. त्यामुळे जनतेने मला दुसऱ्यांदा सेवा करण्याची संधी दिल्याचे आमदार बालाजी कल्याणकर म्हणाले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष नारायण कदम, बाळासाहेब देशमुख, शहर प्रमुख दर्शनसिंह सिद्धू, माजी नगरसेवक प्रतिनिधी श्याम कोकाटे, बाळासाहेब पावडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून आमदार बालाजी कल्याणकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला.
तुमचा स्वागत झालेलं आहे, काय सांगाल?
आज या भक्ती लॉन्समध्ये माझी निवड होऊन आज 8 दिवस झालेत आणि मुंबईला गेल्यानंतर थोडे तब्येत ठीक नसल्यामुळं मी 4-8 दिवस येऊ शकलो नाही, जनतेचा संपर्क करू शकलो नाही आणि जनतेच्या शुभेच्छा घेऊ शकलो नाही. त्याच्याबद्दल मी जनतेचं माफी मागतो, आभार मानतो की जनतेनं मला निवडून दिलं आणि जनतेमुळेच मी आज आमदार आहे. आणि सांगू इच्छितो की आज जे भक्ती लॉन्स येथे जे आभाराचा आणि सत्काराचा माझा कार्यक्रम ठेवला त्याच्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्याचं, सर्व कार्यकर्त्याचं, सर्व शिवसैनिकाचं आभार मानतो आणि कौतुक करतो, अभिनंदन करतो की सर्व जनतेने मला जे सहकार्य केलं, जनतेने जे मला आशीर्वाद दिले त्याच्याबद्दल जनतेचा मी आभार मानतो आणि हे आभार मानण्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सोहळा या निमित्ताने सांगू इच्छितो की जनतेने मला जे 5 वर्ष 2019ला माझी निवड केली आमदार म्हणून, त्याच्यानंतर 5 वर्षे मी जे काम केलं जनतेनं जेव्हा 2024ला मला जनतेने कामाची पावती दिली त्याच्याबद्दल जे 5 वर्षाचं जे काम आहे जनतेनं मला 5 वर्षाचे पावती दिले त्याच्याबद्दल मी आभार मानतो जनतेचं. आणि नांदेडचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि 100% नांदेडचा विकास करील या निमित्ताने सांगतो. राहिलेले कामं, दवाखाना झालं, कृषी महाविद्यालय झालं, अधुरे मुख्य रस्ते झाले, उत्तर रस्ता झाला, पश्चिम रस्ता झाला, हे 100% येणाऱ्या काळामध्ये काम करण्यासाठी जनतेने मला संधी दिली त्याच्याबद्दल जनतेचं मी आभार मानतो. आणि मी जनतेचं जे संधी दिल्याबद्दल मी याचा कधी तो <clears throat> गालबोट लागू देणार नाही आणि कामाबद्दल 100% मी जनतेची 5 वर्षे सेवा करील या निमित्ताने सांगतो.
कार्यकर्त्याची इच्छा आहे की आपल्याला मंत्रिपद मिळावं.
ठीक आहे, माझ्या हातात काही नाही. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे शिवसेनेचे नेते आहेत ते 100% आशीर्वाद देतील आणि 100% माझ्या पाठीशी राहतील. जे अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री साहेब झाल्यानंतर त्यावेळेस 5-2.5 वर्षात जे कामं झाले ते 50 वर्षात कामं होऊ शकली नाही कोणाच्यानं. त्यानिमित्ताने आज मला दुसरी टर्म म्हणून जनतेने मला आमदार केलं, त्याच्याबद्दल मी जनतेचा आभारी आहे आणि 100% या जनतेचा विकास करण्यासाठी मी अहोरात्र परिश्रम घेईल.
साहेब, महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण आहे? शिंदे गटाची इच्छा आहे की एकनाथभाई शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे.
आज एवढी मोठी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी आपली लाडकी योजना जी राबविली आणि खरंच महिलेचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, कौतुक करतो, आभार मानतो की महायुतीच्या पाठीमागं 100% महिला खंबीर उभी राहिली. आज 2,500 कोटी, अडीच कोटी जनता महिला महायुतीच्या पाठीशी राहिली आणि त्यानिमित्ताने सांगतो, जनता येणाऱ्या काळातसुद्धा आमच्या पाठीशी राहील, महायुतीच्या पाठीशी राहील, भक्कमपणे उभा राहील. जनतासुद्धा सर्व जनता महायुतीच्या पाठीमागं राहतील. आणि जे तुम्ही सांगितलं तसं महाराष्ट्र राज्याचे महायुतीचे सर्व नेते जे ठरवतील ते आम्ही त्यांच्यासोबत आहे, या निमित्ताने सांगतो.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे?
मुख्यमंत्री जे होईल आता तुम्हाला 2 दिवसात कळेल. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांनी अडीच वर्षे जे काम केलं, आतापर्यंत मुख्यमंत्र्यांनी कुणीच काम करू शकले नाही आणि येणाऱ्या काळात सुद्धा मुख्यमंत्री आजचे जे आहेत ते 100% जनतेच्या पाठीशी राहतील, या निमित्ताने सांगतो.
गंभीरे तसेच बालाजी मामा शिंदे कासारखेडकर, आशिषजी नेरलकर.